महाराष्ट्र पोलीस अकॅदमीत 34व्या राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेत hockey, football, volleyball, swimming, handball, kabaddi, judo, जलतरण, बॉडी बिल्डिंग, ॲथलेटिक्स, कुस्ती, खो खो या क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. स्पर्धेचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, सुहास कांदे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, अप्पर महासंचालक चिरंजीव प्रसव निखिल गुप्ता, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराले, संचालक राजेश कुमार, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने उपस्थित होते. यावेळी स्पर्धकांनी मुख्यमंत्र्यांना मानवंदना दिली.
आदरणीय प्रमुख अतिथी श्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या परेड निर्गमननंतर सर्वप्रथम आपल्या समोर महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी, सत्र क्रमांक 21च्या प्रशिक्षणार्थींचे लक्षवेधी असे समूह नृत्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
34वी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा 2.
समोरून पुढे येणारा संघ आहे नाशिक परिक्षेत्र. या मातीच्या पुण्याईचा टीका कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ. गोदावरी नदीच्या काठावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्राची पावनभूमी टीम नाशिक परिक्षेत्र याचे पाटीधारक आहे अश्विनी गिरी, ध्वजधारक ज्ञानेश्वर कातकाडे. टीम नाशिक परिक्षेत्र यांची प्रमुख अतिथींना शानदार अशी मानवंदना.
यानंतर सलामी मंचासमोर येत आहेत टीम नागपूर शहर, महाराष्ट्राची उपराजधानी, महाराष्ट्रातला संत्र्यांचा आणि मंत्रांचा देश टीम नागपूर शहर. पाटीधारक सोनाली चापले, राष्ट्रीय खेळाडू आणि ध्वजधारक प्रशिक्षक विलास समुंदर यांची मान्यवरांना मानवंदना. टीम नागपूर शहर.
घनदाट जंगलांनी नटलेला आणि निसर्गाचा अद्भुत आविष्कारांनी सजलेला प्रदेश. पुढील येणारा संघ आहे नागपूर परिक्षेत्र. याचे पाठीधारक आहे मुमताज मजहर शेख, राष्ट्रीय खेळाडू, ध्वजधारक सागर कांगणे.
यानंतर प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी येत आहेत टीम पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड. समृद्ध सांस्कृतिक शैक्षणिक वारसा, महाराष्ट्राचा ऑक्सफोर्ड, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी टीम आहे पुणे शहर पिंपरी चिंचवड. पाटीधारक दीप्ती जाधव आणि ध्वजधारक गणेश बेडवाल यांच्या नेतृत्वाखाली मान्यवरांना मानवंदना देत आहेत टीम पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड.
खुद से ना हारे तो जीत निश्चित है या भावनेने, या निष्ठेने सदैव तत्परतेने कार्य करणारी टीम लोहमार्ग परिक्षेत्र या.
महाराष्ट्रातला संत्र्यांचा आणि मंत्रांचा देश टीम नागपूर शहर. पाटीधारक सोनाली चापले, राष्ट्रीय खेळाडू आणि ध्वजधारक प्रशिक्षक विलास समुंदर यांची मान्यवरांना मानवंदना. टीम नागपूर शहर.
घनदाट जंगलांनी नटलेला आणि निसर्गाचा अद्भुत आविष्काराने सजलेला प्रदेश. पुढील येणारा संघ आहे नागपूर परिक्षेत्र. याचे पाटीदारक आहे मुमताज मजहर शेख, राष्ट्रीय खेळाडू. ध्वजधारक सान पाटील, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र आणि याचे नेतृत्व करणारे पोलीस नाईक किरण खेडकर, पोलीस नाईक स्वप्नील जगताप आणि याचे सादर करते आहेत नवप्रविष्ट पोलीस शिपाई, मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक 50चे 65चे, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज येथील प्रशिक्षक आणि प्रशिक्षणार्थी. जोरदार टाळ्या वाजून यांचे पुनश्च एकदा स्वागत करूया. लोकप्रिय आदिवासी नृत्य बांबू डान्स.
बांबू डान्स या सादरीकरणामध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत संमेश पोचम सुंदीला, रुपेश किटय्या कारंगेला, अभिषेक दौलत आतला, सूरज शिवाजी थोरात, अमोल मसू पवार, विजय गोरंग हलदार, वैभव मोहन बंड, विक्रम बळीराम भोयर, गौरव राजू जोगदंड, राहुल सोमेश्वर पदा आणि प्रीतम कैलास सातपुते. आदिवासी संस्कृतीचं लोकनृत्य, लुप्त चाललेला हा नृत्य प्रकार राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड यांच्या वतीने इथं सादर होत आहे. लोकप्रिय आदिवासी नृत्य बांबू डान्स. जोरदार टाळ्यांची दाद पुन्हा एकदा आपण या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी देऊया.
प्रमुख अतिथी मान्यवरांना आदिवासी नृत्य प्रकार अर्थातच बांबू डान्स याचे सादर करते आहेत राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड यांची मान्यवरांना मानवंदना.
आदरणीय चिरंजीव प्रसाद, अपर पोलीस महासंचालक, राज्य राखीव पोलीस बल, त्याचबरोबर आदरणीय रामचंद्रजी केंडे, प्राचार्य, राज्य राखीव पोलीस बल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहित पानपाटील यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे बांबू डान्स.
पोलीस खेळाडूंमध्ये ऑलिम्पिकसारख्या स्पर्धा गाजविण्याची धडाडी असल्याचं मत नामदार शिंदे यांनी व्यक्त केलं.
कायद्याचं पाठबळ आवश्यक आहे ही वस्तुस्थिती आहेच, परंतु ज्यांनी कायद्याचा वापर प्रभावीपणे करायचा आहे त्यांच्याकडे शारीरिक बळ, चपळाई, बुद्धिकौशल्य आणि जिद्द ही देखील महत्त्वाची असते. हे बळ आणि जिद्द आणि कौशल्य निर्माण करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांचा नक्कीच उपयोग असतो, होत असतो. कारण पोलीस विभागामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यामध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे, जिद्द आहे, सगळ्या बाबी आहेत, पण मग त्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि म्हणून अशा क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये असलेले कला गुण, कौशल्य याला चालना मिळते आणि खऱ्या अर्थाने ते अधिक प्रभावीपणे कामगिरी करतात, आपल्या राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक वाढवतात. हे बळ खरं म्हणजे खेळताना केवळ ताकद असून चालत नाही, तर समोरच्या संघाची, प्रतिस्पर्धी खेळाडूंची मानसिकता ओळखून आपली चाल चालावी लागते आणि आपली चाल खेळावी लागते आणि त्यामुळे चपळाई ही देखील महत्त्वाची असते.
स्पर्धेत 2848 खेळाडू सहभागी झाले असून त्यात 788 महिलांचा समावेश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.
सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण बघतोय पाईप बँड डिस्प्ले. अतिशय सुंदर असं हे सादरीकरण. पाईप बँडची निर्मिती झाल्यानंतर पाईप बँड पथकाचे प्रशिक्षक ASI NM Ugalmugle, ASI KP Kauthule यांच्या अथक परिश्रमानंतर 40 दिवसातच 26 जानेवारी 2013 रोजी पाईप बँड पथकानं पहिल्यांदा राज्यामध्ये विविध ठिकाणी संचलन केलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत प्रत्येक कार्यक्रमामध्ये रंगत या पाईप बँड पथकानं आणली आहे. तसेच प्राचार्य सन्माननीय रामचंद्रजी केंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पाईप बँड पथकानं सन 2016 मध्ये पुणे इथे झालेल्या अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवलं. त्यानंतर 2017 मध्ये पंजाब, 2019 मध्ये जम्मू काश्मीर, 2020 मध्ये सिकंदराबाद तेलंगणा, 2023 फेब्रुवारीमध्ये चंदीगड पंजाब इथं आणि डिसेंबर 2023 गुजरात गांधीनगर इथं झालेल्या अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेमध्ये सलग 6 वेळा पाईप बँड पथकानं सुवर्ण पदक पटकावलंय, अभूतपूर्व यश संपादन केलंय आणि प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी कामगिरी केली आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं कौतुक करूया, प्रोत्साहित करूया.
तत्कालीन आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल परिक्षेत्र पुणे आणि सध्याचे अपर पोलीस महासंचालक आदरणीय श्री सुनील रामानंद साहेब यांनी या पाईप बँडची सुरुवात केली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डिसेंबर 2012 पासून हा प्रवास सुरू झाला आणि सलग 6 वेळा यांना गोल्ड मेडल मिळालेला आहे. आदरणीय सुनील रामानंद साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवूया आदरणीय सुनील रामानंद साहेब यांच्यासाठी.